नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण संक्रांती विशेष बिना पाकातील तिळाची वडी बनवणार आहोत. अतिशय चवदार लागते, बनवायला सुद्धा फार सोपे आहे आणि झटपट होऊन सुद्धा जाते. याला कोणताच पाक वगैरे करायची गरज नाही. अगदी सोपी रेसिपी आहे. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर आपली तिळगुळाची वडी बनवून घेण्यासाठी इथे मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर एक वाटी पांढरे तीळ घालतीये. हे जे पांढरे तीळ आहेत ते लगेच भाजले जातात, त्यामुळे ते अगदी मंद आचेवरती आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. गॅस अगदी मंद आचेवरती आहे आणि आता हे तीळ थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी 5 मिनिटांमध्येच हे तीळ मंद आचेवरती छान असे भाजले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान लालसर असे झालेले आहेत. अगदीच खूप काळे करून घ्यायचे नाहीत, असेच लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ आता भाजून झालेले आहेत. आता मी ते बाजूला काढून घेते. भाजलेले तीळ काढल्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेते आणि शेंगदाणे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा शक्यतो मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान खरपूस असे भाजले जातात. तर आता हे शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊयात. इथे आता थोड्या वेळानंतर शेंगदाणे सुद्धा भाजले गेलेले आहेत. पहा, अशा प्रकारेच भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त हे सुद्धा करपवून घ्यायचे नाहीत. शेंगदाणे भाजले गेलेले आहेत, आता ते मी बाजूला काढून घेते. इथे आता जे भाजलेले शेंगदाणे होते ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. थोडेसे शेंगदाणे इथे थंड झालेले आहेत, अगदीच खूप थंड झालेले नाहीत. आता हे जे शेंगदाण्याचे साले आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण मंद आचेवरती भाजून घेतलेत, त्यामुळे अगदी छान खरपूस भाजले गेलेले आहेत आणि त्याचे साले सुद्धा अगदी आरामात निघतायत. तर असंच मी हाताने चोळून चोळून या शेंगाची टरफले म्हणजे जे साले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे टरफले काढल्यानंतर आता ते शेंगदाणे आपल्याला झाऱ्यामध्ये घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे करायचे आहेत, म्हणजे हे जे टरफले आहेत ते खाली राहतात आणि शेंगदाणे असे झाऱ्यामध्ये राहतात. आता हे मी बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा शेंगदाणे जे आहेत ते टरफले बाजूला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हवे असल्यास डायरेक्ट पाखडून सुद्धा घेऊ शकता, पण अशा प्रकारे बघा अगदी झटपट असे हे शेंगदाणे या टरफलांपासून वेगळे होत आहेत. इथे आता शेंगदाण्याच्या साली आहेत त्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत. अगदी सगळे शेंगदाण्याची साल आहे ती काढली घेतली नाही तरी चालेल, थोडेफार शेंगदाणे तसेच राहिले तरी चालतील. आता हे शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे मी घातलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे आपण बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर आता इथे शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. पहा, असं छान असा याचा भुगा करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास थोडेसे जाडसर सुद्धा ठेवू शकता किंवा अशा प्रकारे भुगा सुद्धा करून घेऊ शकता. तर पहा, मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल निघेपर्यंत आपण इतपत ते बारीक करणार नाहीये. अशाच प्रकारे हे शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. थोडासा मोकळा करून घेऊयात हाताने.
यानंतर आता जे आपण तीळ भाजलेले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत, ते सुद्धा आपल्याला आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आता मी तीळ सुद्धा बारीक करून घेतलेले आहेत. खूप जास्त जाडसर किंवा खूप जास्त बारीक असा करून घ्यायचा नाही, थोडासा ओबडधोबड असाच हो कूट करून घ्यायचा आहे. आता हो जो तिळाचा कूट आहे तो जो शेंगदाण्याचा कूट ठेवला आहे त्या ताटामध्ये घालून घेते आणि आता हे दोन्ही सुद्धा कूट एकसारखे असे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता हे छान मिक्स करून झालेले आहे. आता आपण लगेचच वडी बनवून घेऊयात. तर तीच कढई पुन्हा मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालून घेऊयात आणि तूप आता वितळून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. तर ज्या वाटीच्या मापाने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतलेले होते त्याच वाटीच्या मापाने इथे मी 2 वाटी जी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. 2 वाटीसाठी इथे 2 वाटीच गूळ घेतलेला आहे. गूळ छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो लगेच वितळला जातो. आता हो जो गूळ आहे तो आपल्याला सगळ्यात अगोदर वितळून घ्यायचा आहे. याचा पाक करणार नाहीये, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायरेक्ट गूळ पावडर सुद्धा वापरू शकता, पण अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे आता सगळ्यात अगोदर आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आता हो गूळ वितळून घेऊयात. इथे पहा आता गूळ वितळलेला आहे, याच्यामध्ये जरा सुद्धा गुठळी राहिलेली नाहीये गुळाची. अशा प्रकारेच गूळ वितळून घ्यायचा आहे. आता मी या स्टेजला गॅस बंद करते आणि जो कूट आहे तो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जरी प्रमाण योग्य असलं तरी थोडं थोडं करून याच्यामध्ये कूट घालून घ्यायचा आहे. तर मी अर्धा अगोदर कूट घालून घेतलेला आहे, तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि यानंतर लगेचच आता राहिलेलं सुद्धा कूट मी याच्यामध्ये घालून घेते आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस या स्टेजला बंदच आहे. आपल्याला गुळाचा पाक येऊन द्यायचा नाही, फक्त गूळ वितळवायचा आहे. गूळ छान वितळल्यानंतर आपण याच्यामध्ये कूट लगेचच टाकलेला आहे आणि गॅस सुद्धा बंद केलेला आहे. हे आता मी छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे वडी बनवून घेण्यासाठी सेट करून घेऊयात. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं साजूक तूप लावून घेऊयात, म्हणजे वडी खाली चिकटणार नाही. आणि नंतर लगेचच याच्यामध्ये जे मिश्रण आहे मिक्स करून घेतलेलं ते घालून घ्यायचंय. गरम गरमच हे मिश्रण लगेचच आपण या ताटामध्ये सेट करून घेणार आहोत, थंड होऊन द्यायचं नाही मिश्रण. तर आता गरम असतानाच हे पहा, हे अशा प्रकारे पसरवून घेतेय. तुम्ही हे उलातण्याने करू शकता किंवा वाटीला तूप लावून अशा प्रकारे सुद्धा ही वडी सेट करून घेऊ शकता. पहा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने मी आता हे छान असं सेट करून घेतेय. इथे आता हे सगळं छान असं सेट झाल्यानंतर मी याच्यावरून गार्निशिंगसाठी भाजलेले तीळ घालतीये, याच्यामुळे सुद्धा अगदी छान अशी वडी दिसते. इथे आता सगळीकडे तीळ पसरवून झालेले आहेत. आता ही वडी लगेचच आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे हे मिश्रण गरम असतानाच कट करून घ्यायची आहे, कारण थंड झाल्यानंतर याच्या वड्या पडत नाहीत. त्यामुळे गरम असतानाच मी असं मार्किंग करून घेतेय. लगेच वड्या काढायच्या नाहीयेत, थोडंसं मार्किंग फक्त करून घ्यायचंय.
इथे आता मार्किंग करून झालेलं आहे. आता हे जे वडीचं मिश्रण आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचंय. थोड्या वेळानंतर पहा, हे जे वडीचं मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. अगदी छान असं सेट सुद्धा झालेलं आहे. आता याच्या वड्या आहेत त्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर पुन्हा एकदा ज्या मार्किंग आपण केलेलं होतं त्याच्यावरून अशा प्रकारे चाकूने या फिरवून घ्यायचे, म्हणजे वड्या छान अशा पडल्या जातील. बाजू ज्या आहेत ते सगळ्या मोकळ्या करायच्या आहेत. पहा, अगदी छान अशा बाजू सुद्धा मोकळ्या झालेल्या आहेत. आणि आता याच्या वड्या बाजूला काढून घेऊ. पहा, अतिशय छान अशा या वड्या झालेल्या आहेत. अगदी मस्त अशा वड्या बनलेल्या आहेत. ज्या आकारामध्ये तुम्हाला कापायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तर इथे आता आपली झटपट अशी होणारी बिना पाकातील तिळगुळ वडी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाच नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.